नमस्कार शेतकरी आणि विक्रेता बंधूंनो, मी पंकज चौधरी, ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनी प्रतिनिधी. आज आपण वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यात एक वडगाव शिवारात आलो आहे. वडगाव गावामध्ये तिथे वांगी प्लॉटवर आलो आहे, एक अमोलभाऊ येलोरे यांच्या शेतावर. तर आज त्यांच्याकडून आपण एक एक आपल्या उत्पादनाबद्दल त्यांना काय काय बेनिफिट मिळाले वेळोवेळी ते त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊया. त्यामध्ये आपण एक उत्पादन म्हणजे असं की सर्वात आधी एक सीबॉन, नंतर निओपोटॅश, काही कीटकनाशके आणि एक्सेस टेरा या तीन उत्पादनाचा त्यांनी आपल्या कंपनीच्या मेजर्स अनुभव घेतला आहे. तर त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अमोल वासुदेवराव येलोरे, राहणार वडगाव खुर्द, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
तुमचं
माझा मोबाईल नंबर 7972280423. मी ॲडव्हान्स पेस्टिसाईड या कंपनीचे सिबॉन, हां,
सीबॉन जे वापरलं आपण सर्वात आधी, तर त्याचं काय तुम्हाला बेनिफिट मिळालं?
सिबॉन जे वापरलं त्याचा असा एक बेनिफिट मिळाला की जे झाडाची पांढऱ्या मुळाची वाढ जास्त झाली आणि त्याच्यामुळे जे जमिनीचा सेंद्रिय कर्ब होता तो वाढण्यास मदत झाली.
हा हा, त्यामुळं म्हणजे झाडात ग्रीनरी किंवा झाडाची ग्रोथ.
झाडाची ग्रेनरीजपणा आणि ग्रोथ बरोबर झाली.
हा, नंतर एक दुसरं प्रोडक्ट घेऊ की तुम्ही निओपोटॅश जे समजा एक स्प्रे नंतर किंवा मागे पुढे किंवा वारंवार स्प्रे मध्ये टाकता, तर त्याच्याने तुम्हाला काय बेनिफिट मिळते?
निओ पोटॅशने कसं आहे, निओ पोटॅशने फळाचा आकार वाढण्यास मदत झाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे <clears throat> वांग्याची जे क्वालिटी आहे ती चमकदार आणि एक समान असं वांग हे झालं आणि हे
हा, एकसारखेपणा. हा, आणि त्यांनी फुलाची पण काही
फुल त्यांनी ड्रॉप नाही होत,
आणि फुल वारंवार समजा चांगलं येते.
चालू आहे.
नंतर जे आपण आता जसं नंतरच्या आता या कालावधीमध्ये अजून पुन्हा काय आपण वापरलं?
ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा ड्रिपनी मी 2 किलो एक्सेस टेरा हे ड्रिपनी सोडलं.
हा, टेरा. तर त्यामुळे तुम्हाला काय बेनिफिट वाटते?
बेनिफिट म्हणजे असा आहे की प्लॉट जो हिरवेपणा सोडलेला होता तर प्लॉटने पुन्हा तो कव्हर केला.
म्हणजे पिवळा जो पडला होता तो समजा ग्रीन आला.
हो, कव्हर झाला, ग्रीन आला.
आज आपल्या पिकाला किती दिवस झाले लागवडीपासून?
माझी लागवड आहे एप्रिल 2025ची आणि आज चालू आहे 24 डिसेंबर 2025, तरी आपलं 9 महिने झाले.
हो, म्हणजे सरासरी आपल्याला 9 महिने झाले समजा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. बाकी शेतकऱ्यांनी पण आपल्या उत्पादनाचा अवश्य फवारणी करावी. धन्यवाद.